Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप स्वागत करते. आज आपण McCain style बटाट्यापासून smilies तयार करणार आहोत, खास बच्चे कंपनीसाठी. खूप इझी रेसिपी आहे ही. तुम्हाला बाजारात जाऊन विकत घ्यायची काही गरज भासणार नाही, इतकी इझी ही रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीची सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी मीडियम साईजचे चार ते पाच बटाटे छान उकडून किसून घेतलेले आहेत. तुम्हाला जी क्वांटिटी करायची आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त बटाट्याचं प्रमाण करू शकता. त्यानुसारच मी याच्यात आता दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. चिली फ्लेक्स, हर्ब्स, थोडंसं तिखट आणि मीठ घालून छान आपण याचा गोळा मळून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार तुमच्या कमी जास्तही प्रमाण करू शकता. तुम्ही त्याच्यात मिरीपूडही घालू शकता किंवा तुम्ही लाल तिखट स्किपही करू शकता किंवा तुम्ही फक्त चिली फ्लेक्सही घालू शकता. बस झालं आहे आपलं. आता छान याची पोळी लाटून घ्यायची जाडसर. आणि तुमच्याकडे एक गोल आकाराचा साचा असेल छोटा, किंवा आता इथे मी जसं जे झाकण <laughs> यूज केलं आहे कारण माझ्याकडे छोटा साचा नव्हता. तुम्हाला जे मिळेल आणि ज्या साईजचे हवे असतील smilies त्या आकाराचे तुम्ही कट करून घ्यायचे. आणि एका स्ट्रॉच्या मदतीने त्याच्यामध्ये छान आपण त्यांचे डोळे काढून घेणार आहोत आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपण त्यांना स्माइली देणार आहोत. इतकी सोपी ही रेसिपी आहे. झालं. आणि ते भाग वेगळे काढून घ्यायचे आणि छान मीडियम मीडियम टू हाय हीटवर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. क्रिस्पी होतात ते, एकदम असे crunchy होतात, आतून आतून सॉफ्ट आणि वरून crunchy. खूपच इझी रेसिपी आहे ही. तुम्ही हवी तशी याला तुमच्या स्टाईलने बनवू शकता आणि घरच्या घरी जेव्हा मुलांना कंटाळा आला असेल तुम्ही ही रेसिपी त्यांना बनवून देऊ शकता, कारण बटाटे आपल्या घरी असतातच आणि हल्ली कॉर्नफ्लॉवरसुद्धा असते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझं चॅनल चेकआउट करा. खूप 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 शेअर करा, खूप खूप लाईक करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय. पण हो, लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि चुकूनही अनसबस्क्राईब करायचं नाही आहे. ओके, भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.